नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? बरे आहेत ना? तर नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मग सगळ्यात आधी ना माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांती आणि भोगीच्या आहे ना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आलेलो एक्सरसाइजवरून ना, आता आहे ना आज आपली नाईट आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना निवांत घरी. तर मग बायकोला म्हणलं आज काय भोगी, तर भोगीच्या काय आता बायको म्हणली आणा ना, मी काय भाज्या आणल्या नाहीत. गावाकडे आलाय ना 12 बापाची भाजी बोलतात, कारण याच्यात ना 12 प्रकारच्या भाज्या असतात. तर आपण आज आहे ना आपण ती भाजी बनणार आहे. तर आता आहे ना आपण आहे ना ते भाजी आणायला जाणार आहेत आणि कशी बनवतात ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ ना तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. <clears throat> भाज्या आणायला तसं मला जायचं होतं, पण बायको म्हणले नाही तुम्हाला काय कळणार नाही, मीच व्यवस्थित घेऊन येते. बरं म्हणलं जाय, तिला पण संक्रांतीचं काय सामान आणायचं होतं, तर म्हणलं जाय व्यवस्थित भाज्या घेऊन आणा. आज आहे ना आपण असं एकदम जबराटमध्ये ना भाज्या आहे ना घेऊन भाजी बनणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ना आपला व्हिडिओ नक्की. भाजीवाले जरा स्पेशलच आहेत, स्पेशल यासाठी आहेत कारण हे भाजीपाला आहे ना स्वतः जातात गावाला आणि गावावरून घेऊन येतात. गावाला म्हणजे डायरेक्ट कुठून माहिती आहे का, डायरेक्ट पाथर्डी आणि नगरवरून. त्याच्यामुळे ना भाजीपाला चवीला पण चांगला असतो, त्याच्यामुळे त्यातली त्यात जाम गर्दी राहते. आणि त्यात विशेष म्हणजे ना ते बायकोच्या गावाला आहेत, तर बायकोलाच आवर्जून आहे ना जाते आणि मग भाजीपाला घेऊन येते. त्यातली त्यात आज आहे ना भोगी असल्यामुळे ना जरा जास्तच गर्दी होती, कारण त्यांनी ना सगळे वस्तू आहे ना ते स्वतः घेऊन आले होते. आणि आता आहे ना बायको ना भाजीपाला घेऊन आलेली आहे आणि बायकोने काय काय आणलंय ना ते आपल्याला बघावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना बायकोने ऊस आणलेला ना, आता ऊस खाल्लेला आहे ना, मी तर बऱ्याच दिवस झालं होतं, त्याच्यामुळे ना आता पहिला ऊस संपायचा आहे. बायकोने तसं सगळ्याच भाजीपाला आणला वाटतं, जो काय भाजीला लागतोय तो सगळा 12 वस्तू लागतात. तर आता आपल्याला आहे ना ते सगळी साफसफाई आणि निसून आहे ना ती भाजीची तयारी करावं लागेल आणि बायकोला थोडी मदत करावं लागेल. तर जण आमचा ना आता ऊस खाऊन झाला होता आणि बायकोला म्हणलं चल मी तुला काही मदत करू का. बायकोचं आहे ना निसायचं काम चालू आहे, खायचं काम चालू. मित्रांनो आहे ना ह्याच्यात आहे ना 12 भाज्या आहे ना बायकोच्या निसून झालेल्या आहेत आणि याच्यात आहे ना 12 प्रकारच्या भाज्या आहेत. वांग, बटाट, परत शेंगदाणे, ऊस, डिंगरी, असे भरपूर आहेत, हवरी पण आहे आणि बऱ्याच भाज्या आहेत. आता मला आहे ना नेमकं टायमाला नाव असं सापडत नाहीत, तुम्ही पाहू शकता, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसेल. तर आज याची भाजी बनवणार आणि किती टेस्ट लागते ना ते तुम्हाला मी बनल्याच्या नंतर सांगतो. सगळ्यात आधी ना आता आपल्याला आहे ना शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत भाजीसाठी ना, आणि आता जवळजवळ ते शेंगदाणे भाजत आलेले आहेत. शेंगदाण्याने हवरीचा कुठे ना त्यात आता मस्त बारीक करून घेतलेला आहे आणि इकडं भाज्या पण धुवून घेतलेल्या आता. आणि आता आहे ना कढईत आहे ना तेल बायकोने ना तापायला टाकलेलं आहे. आता किती तापते तेल आणि कितीक नाही आणि किती टेस्टेड बनते भाजी. तशा ना ती भाजी आहे ना एकदम वन तासमध्ये बनते, पण आजची भाजी किती भारी लागते आणि किती नाही ते बघावं लागणार आहे. आणि आता डब्बा काढलेला आहे तिने हळूच. आणि आता अगोदर आहे ना काय हे टाकते का, मोहरी टाकलेली आहे, आता मोहरी टाकलेली आहे. आणि तेल पण जरा ना जरा जास्तच तापलं वाटतंय, लय तडतड करतंय बाबू. आणि आता आहे ना भाज्या टाकी ती. बघा बघा बघा, आता तेलामध्ये ना एकदम मस्त फ्राय झालेल्या आहेत आणि अजून थोडंसं फ्राय झाल्याच्या नंतर आहे ना, नंतर मग आपल्याला सगळा मसाला टाकायचा आहे. तर आपण ही भाजी बनणार आहे ना ती आपल्या गावच्या पद्धतीने बनणार आहे. त्यासाठी ना सगळ्यात अगोदर ना हळद, कांदा, लसूण मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि ह्या वस्तू टाकणार आहे. त्याच्यामुळे भाजी ना एकदम टेस्टी बनते. चवीपुरतं मीठ पण टाकलंय आणि आता मस्त वास सुटलाय. वाव. आता वरून कोथिंबीर आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कूट, शेंगदाणा आणि हवरी म्हणजे तीळ. तसं आम्ही ना लई शेंगदाणे खातो. शेंगदाणे म्हणजे आमचं सगळ्यात आवडतं, प्रत्येक भाजी शेंगदाणेच असते, त्यात काय विशेष विशेष काही नाही. मस्त झालेली भाजी, मस्त छान सुगंध सुटलेला आहे. वाव. आणि बायकोने ना आता पाणी टाकलेलं आहे आणि आता शिजायला टाकलेली आहे. शिजून आता किती तरी येते तरी भाज कालून होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची भाजी नाही, गावाकडे आमच्याकडे कालून बोलते त्याला, काय बोलतात कालून. हो. आणि इकडे भाजी पण आता उकळती आणि भाजी जवळजवळ तयार झालेलीच आहे. आणि बायकोने इकडे मस्त बाजरीची तीळ टाकून भाकर बनलेली आहे. आणि आज आपल्याला आहे ना याच्यावरच ताव मारायचा आहे. तर अशा प्रकारे आमची भाजी आणि भाकरी झालेली आहे तयार. आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो आणि तुम्ही पण जेवून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.